नमस्कार वाईटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. पावसाळ्यामध्ये बहुगुणी रानभाजी मिळणारी अतिशय महाग ती म्हणजे कंटोळी. हिला करटुलीसुद्धा म्हणतात, हिला कंटोळेसुद्धा म्हणतात, हिला कंटुलीसुद्धा म्हणतात, हिला करटुलंसुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये ह्या भाजीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तुमच्याकडे ह्या भाजीला काय नावाने ओळखलं जातं मला कमेंट करून नक्की कळवा. ही भाजी इतकी बहुगुणी आहे, जर पावसाळ्यात तुम्ही ही भाजी खाल्ली ना तर पहा तुम्हाला दवाखान्यात जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही कधीच, कारण ही इतकी पोषक तत्वांनी भरलेली आहे. ही भाजी खाल्ल्याने आपले खूप सारे आजार असे बरे होतात. ही बहुगुणी कंटोळेची भाजी कुठेतरी आता काळाआड अशी गेलेली आहे, तिला आज आपण उजाळा देऊयात. ही बहुगुणी सर्वात ताकदवान अशी ही करटुलेची भाजी काठियावाडी पद्धतीने कशी बनवायची हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज शुक्रवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात पावसाळ्यामध्ये मिळणारी आपली भारतीय महाराष्ट्रीयन बहुगुणी रानभाजी करटुले, ते पण काठियावाडी पद्धतीने. ही भाजी प्रत्येक भागामध्ये ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज आपण काठियावाडी पद्धतीने पाहूयात. ही कंटोळीची भाजी बनवताना प्रथमतः काय करायची, ही स्वच्छ पाण्याखाली छान अशी धुवून घ्यायची. नंतर ही अशा पद्धतीने म्हणजे ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे या पद्धतीने हिला चिरायची आणि ह्याच्यामधल्या ज्या सर्व बिया आहेत ना ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. शक्यतो ही भाजी आहे ना कवळीच निवडून घ्यायची आहे. पहा, कवळी जी ही करटुलेची रानभाजी आहे ना ही जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुपये पावशेरनी मिळते आणि जी मोठी मोठी असते ना ती निब्बर असते, ती थोडीशी स्वस्त मिळते. पण ही जी कवळी भाजी आहे ना कंटोळीची ही खूपच कॉस्टली मिळते, कारण हिच्यात तर खरं म्हणजे ह्या कवळ्या कंटोळीमध्ये तर सर्व असे बहुगुणी पोषक तत्व असतात, त्यामुळे ही भाजी खूपच अशी कवळी असताना खूप कॉस्टली मिळते. सत्तर ऐंशी शंभर रुपये पावशेरनी ही मिळते. आता अर्थात एरिया वाईज ह्याचे रेट ठरलेले असतात, पण सत्तर ते ऐंशी रुपये पावशेरनी ही भाजी मिळते. पहा, पण ही भाजी जर तुम्ही खाल्ली ना तर तुम्हाला कोणताच दवाखाना असा पाहावा लागणार नाही, इतकी बहुगुणी अशी ही भाजी होते.
तर पहा अशा पद्धतीने ही कंटोळी मधोमध चिरून ह्याच्यामधल्या चमच्याच्या साहाय्याने बिया काढून घेतल्या. आता ह्या बिया आहे ना टाकून नाही द्यायच्या आपल्याला, ह्या बिया आपल्याला उपयोगात आणायच्या आहे. ह्या बियांपासून खास असा मसाला बनवायचा आहे. पण ह्या बियांपासून मसाला बनवण्यापूर्वी आपल्याला इथे हे सर्व जे कंटोळी आहेत ना, ही कंटोळी चांगली अशी चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही उभे सुद्धा साईजमध्ये तुम्ही ही कंटोळी चिरू शकता किंवा आडवे चौकोनी सुद्धा अशा पद्धतीने चिरू शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे कशा पद्धतीने ही चिरायची. तर पहा आपण अशा पद्धतीने ही चिरलेली आहे भाजी. आता आपल्याला काठेवाडी पद्धतीने ही भाजी बनवायची आहे, तर काठेवाडी पद्धतीनेच आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे. तर पहा ही जे बिया आहेत ना ह्या एका प्लेटमध्ये घेतल्या, तसेच काठियावाडी पद्धतीचा हा मसाला आहे. आता हा मसाला कसा बनवला, तर काठियावाडी पद्धतीच्या मसाल्यामध्ये आपण यामध्ये खोबरं घातलेलं आहे, धने, जिरे, काळी मिरी, अजून काही मसाले ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर पहा ह्या काठेवाडी पद्धतीचा मसाला आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तसेच यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. आता काय करायचं आहे, हे सर्व जे इंग्रेडियंट्स आहेत ना हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्याच्या काढल्याच्या नंतर पाणी न घालता हिला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. ही मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर ह्याचं झाकण काढायचं आणि यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. आता ह्या मसाल्यामध्ये हळद घालायची एक चतुर्थांश, नंतर यामध्ये घालायची आहे जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला एक चतुर्थांश घालायचा, नंतर एक चतुर्थांश आपल्याला रॉयल किचन किंग मसाला घालायचा आहे, नंतर यामध्ये आपल्याला गरम काळा मसाला घालायचा आहे एक चतुर्थांश टेबलस्पून. हे जे मसाले आहेत ना हे सर्व आपल्या तृप्तीज किचनचे मसाले आहेत, तेच आपण यामध्ये घातलेले आहेत आणि सर्व मिक्सरला पुन्हा फिरवून घ्यायचं. आता काय करायचं, एक कढई घ्यायची, जाड बुडाची चांगली कढई घ्यायची, गॅस सुरू करायचा, कढई तापली की गॅसची फ्लेम he low to medium करायची आणि यामध्ये तेल घालायचं आहे. पण याच्यामध्ये खोबरेल तेल घालायचं आहे, शेंगदाणा तेल नाही घालायचं, खोबरेल तेल घालायचं आहे. खोबरेल तेल घालून याच्यामध्ये फोडणीला जिरं घालायचं आहे आणि हा जो काठियावाडी पद्धतीने आपला हा मसाला बनवले बनवलेला आहे ना, हा मसाला या तेलामध्ये फोडणीला घालायचा. हा मसाला थोडासा आपल्याला एक दोन सेकंद या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं जे वाटलेलं पाणी आहे मसाल्याचं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हा मसाला करपू नये. मसाल्यामध्ये पाणी घातल्याच्या नंतर संपूर्ण एक मिनिट असा हा मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये ही जी आपली कंटोळी आहे म्हणजे करटुली आहे चिरलेली, ती फोडणीला ह्याच्यामध्ये घालायची आहे. जर तुम्हाला हा काठियावाडी पद्धतीचा हा मसाला आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे ना कोरडा, हा जर तुम्हाला जर शिकायचा असेल स्पेशली तर मला तसं कमेंट करून कळवा, मी नक्की स्पेशली तो मसाला तुमच्यासोबत शेअर करेन. तर पहा आपण ह्याच्यामध्ये आता चिमूटभर थोडीशी हिंग घातली आणि पुन्हा एक थोडंसं अर्धा सेकंदच असा हा आपण मसाला परतला तेलामध्ये आणि नंतर ही कंटोळी ह्याच्यामध्ये फोडणीला घातली आणि चांगली अशी परतून घेतली एक सेकंदभर. ही चांगली अशी सेकंदभर परतून घेतल्याच्या नंतर थोडासा जो मसाला मसाल्याचं जे पाणी आहे ते राहिलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं, चवीसाठी मीठ घालायचं आणि झाकण ठेवून दणदणीत हिला पंधरा मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हिला शिजवून द्यायची आहे. पंधरा मिनटं टोटल हिला शिजायला लागतात पहा, त्याच्यामुळे पंधरा मिनटात ही भाजी शिजतेच शिजते, त्याच्यावर वेळ लागत नाही जास्त. तर पंधरा मिनटं झाकण ठेवून हिला छान अशी शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनटं झाकण ठेवून हिला छान शिजवल्याच्या नंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीर असते ना, ही हिरवीगार कोथिंबीर ह्याच्यामध्ये चिरून घ्यायची आहे. थोडीशी हिला परतून घ्यायची आहे पुन्हा आणि मस्त अशी ही गॅस बंद करून थोडीशी पाच मिनटं दम येऊन द्यायचा आणि नंतर ही सर्व करायची आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, नुसत्या भातासोबतसुद्धा तुम्ही ही भाजी सर्व करू शकता. ही भाजी बनवण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत पहा. सिटीमध्ये वेगवेगळ्या कल्चरमध्ये ही जी कंटोळीची भाजी आहे ना वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. आज आपण बनवली ही काठेवाडी पद्धतीने ही एक कंटोळीची भाजी आपण बनवलेली आहे रानभाजी. हिला साऊथमध्ये वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पंजाबमध्ये हिला वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, तसेच नॉर्थमध्ये हिला वेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि आपल्या महाराष्ट्रातसुद्धा एक वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते पहा. तर आज आपण ही काठियावाडी पद्धतीने बनवलेली आहे. तर वायटी फॅमिली कशी वाटली तुम्हाला आजची आपली बहुगुणी रानभाजी कंटोळी मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा हा आपला कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. आणि हो वायटी फॅमिली, तुमच्याकडे ही भाजी कशा पद्धतीने बनवली जाते ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि हो, एक तर राहिलंच, हिला कंटोळी किंवा करटुले असं का म्हटलं जातं? कारण ही भाजी काटेरी असते, त्यामुळे हिला कंटोळी किंवा करटुली किंवा कंटुले किंवा करटुलं असं बोलले जातं.